टेन पर्सेंट नाही, भरपूर. पण कधी त्यांनी तुमच्याकडे राजकीय सल्ला मागितलाय का? कधी ट्रिकी सिच्युएशन असेल तेव्हा?
मला कधीच आठवत नाही, पण जसं मी सांगितलं, मैं बिन पूछा सल्ला जे मी देते, नक्की मी त्यांना देते.
हं, हं, हं. हं, हं.
आणि एखाद दोनदा माझे जे टोले असतात ते एकदम टू the point लागून पण जातात आणि पुढे जाऊन ते खरं पण होतं.
अच्छा, म्हणजे कसा? हं.
जसं मी तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते, दोन हजार एकोणीसमध्ये जी समीकरणं झाली होती इलेक्शन निवडणुकीनंतर, की बी जे पीला अराउंड एकशे पाच की एकशे सहा सीट्स मिळाल्या होत्या आणि शिवसेनेला पण एवढ्या मिळाल्या होत्या की ते ते एन सी पी आणि काँग्रेस बरोबर जर गेले तर त्यांचं ते प्राईम राहू शकले असते.
जसं की? हं. निवडणुकीनंतर. हा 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 हं, हं. हं. म्हणजे त्यांची सत्ता आली असती, जे झालं.
ते इलेक्शन नंतर असं झालं.
हा हा
पण ते इलेक्शनच्या आधीच मी देवेंद्रजींना मी त्यांना विचारायची की अरे पण जर असं झालं की दोघांची मिळून नाही पण ह्या तिघांची मिळून चांगले नंबर झाले आणि ते तिथे चालले गेले शिवसेनेवाले, तर काय,
हं. जे उद्धवजी जर तुम्ही निवडणुकीच्या आधी असं म्हणत होता?
तर त्या साईडला गेले. आधी विचार विचारलं होतं मी, कारण तर तसे डाऊट्स माझ्या मनात कधी कधी येतात. तर देवेंद्रजींनी तर ठामपणे म्हटलं होतं की नाही, असं होऊच नाही शकत, कारण हे आमचे लॉंग टर्म अलायन्स पार्टनर्स पण आहेत आणि उद्धवजी माझ्या पण जवळ जवळचे आहेत, मला नाही वाटत असा धोका आपल्याशी होईल आणि त्याचा त्याच्यासाठी काही कारण सुद्धा नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण मी आपला डाऊट सांगितलं होतं तेव्हा त्यांना, मला हां,
पण असं तुम्हाला कशावरून वाटलं होतं?
कारण मला मी जेवढं पॉलिटिक्स पाहिलेलं आहे, आता मी पॉलिटिकल फॅमिलीमधनं नसली तरी जेव्हापासनं मी डॉक्टर्स फॅमिलीमधनं पॉलिटिकल फॅमिलीमध्ये आली, मी पाहिलं it is for time being.
हं, हं.
आज तुम्ही कसे राहू शकता जिवंत तेच लोक पाहतात, किंवा आता मला वर जायचे तर कोणाच्या वर चढून मी वर जाऊ शकतो हे पाहतात.
हं, हं.
तर ते पाहून आणि ओव्हरऑल तेव्हाचे डायनेमिक्स पाहून माझ्या डोक्यात ते यायचं, म्हणून मी एक दोनदा देवेंद्रला म्हणून पण दाखवलं होतं होतं.
हं.
पण त्यांना माणुसकीवर विश्वास होता, विश्वास ठेवण्यावर विश्वास होता, तर त्याच्यामुळे त्यांचं मन म्हणजे भरकटलं नाही की अरे असं होऊ शकतं. पण नंतर काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलं.
हं, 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 हं. अ,